सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आयकॉनिक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं आयकॉनिक पार्कमध्ये 1 लाख रुपयात फ्लॅट बुक करा आणि मिळवा आकर्षक बक्षिसं. पहिल्या बुकिंगवर सोन्याचं नाणं, दुसऱ्या बुकिंगवर आकर्षक मॉड्युलर किचन, पुढील सर्व बुकिंग्जवर TV, washing machine, fridge, sofa यापैकी हमखास एक बक्षीस. ऑफर फक्त 27 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आमचा पत्ता: आयकॉनिक पार्क, चरई फाट्यासमोर, मुंबई गोवा महामार्गाशेजारी, पोलादपूर, रायगड. सामाजिक सांस्कृतिक बांधिलकी जपणाऱ्या विठोबा दाजी सामाजिक सेवा संस्थांच्या वतीनं गौरी गणपती विसर्जन दरम्यान गणेश भक्तांना मोदक प्रसादाचं वाटप करण्यात आलं. प्रथमच वर्ष असून प्रथम वर्षी 11 किलो मोदक पॅकेटचं वाटप गणेश भक्तांना विसर्जनाच्या दिवशी अर्थात मंगळवारी 2 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात आलं. यावेळी हभप श्री रामचंद्र महाराज शिंदे, श्रीधर जाधव, पोलीस पाटील, कृष्णकांत दरेकर, महेश दरेकर, अध्यक्ष कालकाई माता सेवा संस्था, गिरीधर दरेकर, अध्यक्ष कोतवाल स्वदेश फाउंडेशन, गजानन पार्टे, संजय पार्टे, सचिन दरेकर, सरपंच रेखा दळवी, गणेश कदम, माजी सरपंच, कालकाई माता सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजेश सकपाळ, राजाराम जाधव, चंद्रकांत दरेकर यांच्यासह संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक उमाजी कदम, अध्यक्ष दिगंबर कदम, उपाध्यक्ष सुरेश कदम, सचिव दीपक कदम, खजिनदार सुशील कदम, दर्शन कदम, मंगेश कदम, अभिजित कदम, रोहित कदम, हिमांशू कदम आदी मान्यवर उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.